थापीवडी, पाटवडी, थापटवडी बरीच नावं आहेत. ही थापीवडी बघा मस्त तयार झालेली आहे ना. पण बरेचदा काय होतं, वडी सेट होताना जरा गोंधळ उडतो, म्हणून इथे अगदी साध्या टिप्स सांगितलेल्या आहेत ज्यामुळे वडी एकदम व्यवस्थित सेट होते आणि परफेक्ट वडी तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकाल. ही वडी पितृपक्षात केली जाते. उन्हाळा असेल तर भाज्या कमी असतात, त्यामुळे पाटवडीचा रस्सा केला जातो. बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट बनणारी ही पाटवडी रेसिपी. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. तर त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहावी लागेल. त्यासाठी मी अगदी महत्त्वाच्या दोन तीन टिप्स सांगितलेल्या आहेत. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे. इथं चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, लसण घेतला, लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या घ्यायच्या, अर्धा चमचा ओवा घ्यायचा, एक चमचा जिरे घ्यायचे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये याचं छान असं वाटण तयार करायचं. इथं पाहू शकतात खमंग असं इथं आपलं छोटंसं वाटण तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला जवळून पण दाखवते काय मस्त असं चटकदार असं हे हिरव्या मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता इथं बघा, आज आपण पाटवडी वडी बनवणार आहोत, तर त्यासाठी बघा इथं मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता आपण ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे तर त्याच वाटीने आपल्याला पुढे पाणी देखील घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, अचूक प्रमाणासहित मी आज तुम्हाला पाटवडी रेसिपी ही बनवून दाखवत आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे, आता हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे, तर त्याच बघा पीठ आपल्याला एका मोठ्या पात्रामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथं सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि विस्करच्या साहाय्याने आपल्याला याच्या पूर्ण गोटळ्या म्हणजे गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर एकदाच पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, सुरुवातीला फक्त एक वाटी घालायचं आणि नंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता आपण एरवी जे आपण बेसन करतो की नाही, तर त्या बेसनाला आपण पातळ बेसन करतो, तर त्या बेसनाला आपल्याला एक वाटी बेसन असल्यावर आपल्याला तीन ते चार वाट्या पाणी लागतं. तर आता आपल्याला पाटवडी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त दोन वाट्या प्रमाणात पाणी लागणार आहे. आता हे पीठ आपण थोडंसं साईजला साईडला ठेवूया दहा मिनिटासाठी. आता इकडं आपण बघा गॅस चालू केलेला आहे आणि कढईमध्ये आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे. म्हणजे केटलीमध्ये जी तेलाच्या केटलीमध्ये पळी असते छोटी, तर त्याने आपल्याला दोन पळ्या तेल घालायचं आहे.
आता इथं आपल्याला सर्वात अगोदर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की लगेच आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. नंतर आपण जे मिक्सरला बारीक छोटंसं वाटण तयार केलेलं होतं तर ते वाटण याच्यामध्ये घालायचं आणि गॅस आता आपल्याला एकदम कमी करायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला हे वाटण चांगलं असं तळून घ्यायचं आहे. इथं बघा वाटण मस्त तळलेलं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. मस्त परतून घ्यायचं तेलामध्ये हे वाटण छान असं. तुम्ही एकदा या पद्धतीने पाटवडी वडी नक्कीच बनवून बघा. याला थापेव वडी पण म्हटलं जातं. आणि बघा आपण दीड वाटी पाणी बेसनामध्ये घातलं होतं बेसन पिठामध्ये आणि इथं आपल्याला बघा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर आपल्याला अगोदर जे बेसन पिठामध्ये दीड वाटी घातलेलं आणि इथं अर्धी वाटी आपण या मसाल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि दणदणीत अशी उकळी आली की नंतर याच्यावरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. एकदमच पाणी तुम्ही घालू नका. सुरुवातीला पिठामध्ये आपल्याला फक्त दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि नंतर आपल्याला अर्धी वाटी. आता इथं बघा पीठ छान असं भिजलेलं आहे आणि आता पाण्याला अशी बघा उकळी आली, दणदणीत अशी उकळी आली की आपल्याला विस्करच्या साहाय्याने हे पीठ परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं हे पिठाचं जे मिश्रण आहे तर ते याच्यामध्ये घालायचं आणि विस्करनं आपल्याला हे चांगलं असं ढवळत राहायचं आहे. गॅस आपल्याला सुरुवातीला जास्त वाढवायचा नाही, मध्यम गॅस ठेवायचा आणि सतत आपल्याला विस्करने हे हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही चमच्याने हलवत असाल तर चमच्याने सुद्धा गाठी मोडता येतात. अगदी मी तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहे. तर बेसनात तर गोटुळ्या होऊ नयेत त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे सुरुवातीला बघा आपण जे बेसन पीठ घेतो की नाही तर त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं दीड वाटी. आता तुम्हाला किती वड्या बनवायच्या त्यानुसार तुम्ही पीठ ज्या वाटीने घेतलेलं आहे किंवा एखाद्या दुसऱ्या तुम्ही एखाद्या पात्राने मोजून घेतलं ना तर त्यानेच आपल्याला दुपटीने पाणी घ्यायचं आहे. तर त्यातलं आपल्याला काय करायचं, दीड पटीने पाणी सुरुवातीला घ्यायचं आणि नंतर आपल्याला अर्धी वाटी नंतर घ्यायचं आहे. आता इथं बघा चांगलं हे बेसन आपलं चांगलं घट्ट होतं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. त्यातल्या पूर्ण गोटुळ्या गोटुळ्या तर अजिबातच होत नाहीत, कारण सुरुवातीला आपण बेसन पिठामध्ये पाणी टाकून जे आपण मिक्सरच्या सहाय्याने पूर्ण असं मिक्स करून घेतलं होतं तर ती सर्वात महत्त्वाची टिप्स आहे, ती नक्की तुम्ही फॉलो करा. नक्कीच तुमच्या पण अशाच मस्त अशा वड्या छान बनतील. आता इथं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन मिनिट आपल्याला हे दणदणीत अशी वाफ आणून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं दोन मिनिटानंतर आपल्याला परत हे आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला चांगलं चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं करत करत आपल्याला काय करायचं, दोन तीन वेळा झाकण लावायचं, नंतर उघडायचं, परत मिक्स करायचं, परत झाकण लावायचं, असं दोन ते तीन वेळा करायचं आहे प्रत्येक एक एक मिनिटाला.
आणि मग नंतर काय होतं, जस जसं शिजेल हे मिश्रण तस तसं थोडंसं घटसर होतं. पाण्याचं प्रमाण तुम्ही अजिबात कमी जास्त करू नका, नाही तर मग आपण जे वड्यानंतर बनवणार आहोत तर त्या मग जर तुमचं मिश्रण जास्त घट्ट जर झालं तर ते थापता येणार नाही आणि त्याचे तुकडे पडतील. आणि जर जास्त पातळ झालं तर मग ते चिटकेल. आता इथं बघा आपलं बेसन छान असं हे मिश्रण शिजलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि इकडं बघा मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, जेवायचं ताट. त्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं, म्हणजे आपण जे वड्या बनवणार आहोत तर त्यानंतर चिटकणार नाहीत. नाही लावलं तरी सुद्धा चालतं. आणि इथं बघा तुम्ही एखाद्या फुलपात्राच्या साहाय्याने जरी तेल फुलपात्राला फुलपात्राच्या बुडाला थोडंसं तेल लावायचं आणि त्याने जरी तुम्ही हे मिश्रण असं पसरून घेतलं तरी सुद्धा चालतं. नाही तर काय करायचं, एखाद्या वाटीत प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हात बुडवायचा आणि थापूनच असं आपल्याला बघा हे मिश्रण आपल्याला असं पसरून घ्यायचं, असं थापायचं तरच एकदम म्हणजे छान असं एकसारखं थापल्या जातं. फुलपात्राच्या त्याच्या साहाय्याने करण्यापेक्षा हाताने जर थापलं ना तर खूप छान अशा एकसारखं असं हे मिश्रण असं पसरलं जातं. नंतर याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सुक्कं खोबरं घालायचं. तुम्ही एकदा नक्कीच या पद्धतीने ही थापेवडी बनवून बघा, खायला खूप टेस्टी, चव तर अप्रतिम अशी लागते. आता कसं पित्र पित्तरवडा चालू आहे, म्हणजे आमच्याकडे यालाच पितृपक्ष पण म्हटलं जातं. आता पितृपक्ष म्हटलं की कसं नैवेद्यासाठी ही पाटवडी वडी नक्कीच आवर्जून बनवली जाते. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि आता हे पूर्ण असं थंड झालं की आपल्याला एकदम म्हणजे वड्या हे सेट झाल्या की काय करायचं आहे, कट करून घ्यायचे आहेत. तर सुरी घ्यायची आहे आपल्याला छोटी आणि त्याला थोडंसं तेल लावायचं म्हणजे चिटकणार नाही. नाही लावलं तरी सुद्धा चालतं. आणि या वड्या कट करताना काय करायचं, थोड्या मोठ्या आकाराच्याच कट करायच्या. तर इथं बघा तुम्हाला जशा आकाराच्या कट करायच्या आहेत की नाही तर त्या आकाराच्या तुम्ही कट करू शकता. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? तर मग तुम्ही मला सांगा, आपल्या Kirtis recipe चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी साईडची बेल आहे तर बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये युनिक अशा रेसिपी ज्या अपलोड करत असते आपल्या Kirtis recipe चॅनलवर, तर त्या सर्वात अगोदर तुम्हाला पाहण्यासाठी सबस्क्राईब करून साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. तर इथं आपल्या बघा पूर्ण अशा वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला आजची रेसिपी थोडी देखील जर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा.
आणि तुम्ही पण एकदा या पद्धतीने ही थापेवडी नक्कीच बनवून बघा आणि तुमची ही थापेवडी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी, माझा व्हिडिओ तुम्ही कोट कोठून पाहतात, कोणत्या शहरातून पाहतात, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणजे मला पण समजेल की आपला व्हिडिओ कोट कुठपर्यंत म्हणजे पोहोचलेला आहे. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.